सगळ्या महत्त्वाच्या बातम्या केवळ 60 सेकंदात पाहूयात. मात्र त्याआधी एक नजर आत्ताच्या महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीवरती. बातमी सगळ्यात मोठी दिवसभरातली. मोदी सरकार देशात जातनिहाय जनगणना करणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याच संदर्भातला मोठा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेला कायम विरोध केल्याचा आरोप वैष्णव यांनी केलाय.
आप सब जानते हैं कि कांग्रेस की सरकारों ने आज तक जाति जनगणना का विरोध किया है. आज़ादी की बाद की सभी जनगणनाओं में जातियों की जनगणना नहीं की गई. इस सब के बावजूद कांग्रेस और इंडी गठबंधन के दलों ने जाति जनगणना के विषय को केवल अपने राजनीतिक लाभ के लिए उपयोग किया. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए.
दरम्यान जातनिहाय जनगणना करण्याची कारणं कोणती आहेत, काय आहेत, पाहूयात. देशातील जातीनुसार लोकसंख्या स्पष्ट होईल. सामाजिक असमानता दूर करण्यासाठी याचा फायदा होईल. जातींनुसार कल्याणकारी योजना राबवण्यासाठी मदत. जातींच्या सामाजिक स्थितीनुसार योजना राबवता येतील. दरम्यान जातनिहाय जनगणनेवरून भाजपनं काँग्रेसवर निशाणा साधला, तर काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेचा विचार केला नाही असं बावनकुळे म्हणाले. सरकारच्या निर्णयाचं काँग्रेसनं कौतुक करत बिहार निवडणुकीसाठी ही घोषणा नसावी असा टोला लगावलाय.
काँग्रेस पार्टीने कधीही जातीय जातगणना याबद्दलचा विचार केला नाही. 65 वर्षे काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, पण कधी या विषयाला काँग्रेस पार्टीने थारा दिली नाही. काँग्रेस पार्टीने फेटाळून लावलं. ज्या समाजाला अजूनपर्यंत समाजापर्यंत सरकार पोहोचलं नाही, एक मोठा समाज त्या भागात राहतो, यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणावर ज्या त्या ठिकाणी सामाजिक असमतोल होता तो सामाजिक असमतोल दूर झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
ओबीसी समाजाला त्यांच्या संख्येनुसार जे मिळत नाही ते मिळवण्यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून लाभ व्हावा, ते मिळावं आणि त्यासाठी ही जनगणना झाल्यानंतर ते इम्प्लिमेंट व्हावं, नाहीतर केवळ बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून ही घोषणा हवेत विरावी नाही, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. मी वैष्णवजींनी किंवा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
वळूयात पुढच्या बातम्यांकडे. भारत पुढच्या 24 तासामध्ये हल्ला करणार असल्याची भीती पाकिस्तानला सतावतीये. पाक सरकारनं थेट पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलंय. पाहुयात 60 सेकंदात बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिकार दिल्यानं पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसून आलं. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यानं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्लाह तरारनं मध्यरात्री 2 वाजता पत्रकार परिषद घेत येत्या 24 ते 36 तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती आहे असा दावा अताउल्लाह तरारनं केलेला आहे.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले 24 से 36 घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और ख़ुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
भारत सरकारनं आता थेट लष्कराला मोकळीक दिल्यामुळे पाकिस्तानमध्ये कमालीची घबराट पसरली. त्यामुळेच भारत कधीही हल्ला करेल अशी भीती पाकिस्तान सरकारला वाटतीये आणि त्यामुळेच पाकिस्तानची धावाधाव सुरू झाली आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय.
तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है, पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
अशातच पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम Sharif यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे.
Bureau report, Saam TV Marathi.
घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे अशा वल्गना मरियम शरीफ यांनी केल्या आहेत.
तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है, पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
Bureau report, Saam TV Marathi.
Pakistan K borders पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है, फिक्र करने की ज़रूरत नहीं है। अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं। पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त 10 बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है, पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
पाकच्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहे असं उत्तर फारुख अब्दुल्ला यांनी दिलंय. नवाज शरीफांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी ही धमकी दिली आहे.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर है, उनसे पहले है. मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ
नीचे रख लीजिए.
गया था पोखरण, तो उनने वहाँ कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे जब तक कोई और हमें जोर नहीं करेगा, हम पे पहला वॉर नहीं करेगा. हिंदुस्तान ने कभी भी आक्रमण पहले नहीं किया है, वहीं से आया है और हमने जवाब दिया है. आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है. खुदा करे कि ऐसी बात ना हो.
पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद झई खान यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलंय. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल असंही त्यांनी नमूद केलंय. यामुळे पाकिस्तानचे नेते नको त्या वल्गना करून मूळ मुद्द्यापासून पळ काढत असल्याचं दिसतंय. दहशतवाद्यांना रोखण्यात अपयश असलेला आणि निम्मे काळ लष्कराच्या राजवटीत असलेला पाकिस्तान बाबरी मशीद उभारण्याचं सांगून अकलेचे तारे तोडतोय.
कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा.
भारताच्या हल्ल्याला तोंड देण्यापूर्वीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुनीर गायब झालेत. पाहूयात 60 सेकंदात बातमी. पाकिस्तानमध्ये लष्कर प्रमुख मुनीर गायब झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एकीकडे अणुबॉम्ब असल्याच्या वल्गना करणाऱ्या, दर्पोक्ती करणाऱ्या पाकला सडेतोड उत्तर देण्यात येणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानची नाकेबंदी करण्यासाठी भारत सरकार ॲक्शन मोडवर आलंय. त्यामुळे पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरचं कुटुंब देश सोडून पळालंय, तर घाबरलेला मुनीर युद्धाच्या भीतीनं उंदरासारखा बंकरमध्ये लपून बसलाय. त्यामुळे पाकिस्तानी सैन्यानं मुनीर विरोधात बंडाचा झेंडा फडकवलाय. तब्बल 5000 जवानांनी राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. 12वी कोर क्वेटा 520 सैनिकांचा राजीनामा, फोर्स कमांड नॉर्दर्न एरिया 380 सैनिकांचा राजीनामा, कोरमंगला 550 सैनिकांचा राजीनामा. 72 तासात 1450 सैनिकांकडून वर्दीचा त्याग. 1450 पैकी 600 जण अधिकारी दर्जाचे. युद्धासाठी पाक सैन्याची तयारी नसतानाही असीम मुनीर बरळला खरा. मात्र त्यानंतर भारताची युद्धसज्जता पाहून पाकिस्तानी सैन्याची भंबेरी उडाली आहे. कारण त्यांना माहिती आहे समोर सशस्त्र भारत आहे, ज्यानं सलग 4 युद्धांमध्ये पाकिस्तानचे मनसुबे धुळीला मिळवलेत. त्यामुळे युद्धसरावाचा ट्रेलर पाहून पाकिस्तानी लष्कर युद्धाआधीच नांग्या टाकणार हे मात्र निश्चित. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडत आहेत. दिल्लीत केंद्र सरकारची थोड्याच वेळात महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे आणि यावेळी केंद्र सरकारकडून एक मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अश्विनी वैष्णव पत्रकार परिषदेला संबोधित करतील. यापूर्वीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळासह 4 महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. बैठकांमध्ये दहशतवाद्यांविरोधातील कारवाईचा ॲक्शन प्लॅन तयार केल्याची माहिती मिळतेय. केंद्र सरकारकडून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीची पुनर्रचना करण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर हा मोठा बदल करण्यात आल्याचं दिसतंय. यामुळे पाकिस्तानला सूचक इशारा भारतानं दिलाय. मंडळाच्या अध्यक्षपदी अलोक जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. मंडळामध्ये भारतीय पोलीस सेवेतील 2 निवृत्त सदस्य आहेत. काही माजी लष्करी अधिकाऱ्यांचाही समावेश करण्यात आलाय. भारतीय पोलीस सेवेतील 2 निवृत्त सदस्य पाहायला मिळतील.
भारताच्या भीतीनं पाकिस्ताननं थेट आता मदतीसाठी युएनकडे हात पसरलेत. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढत चाललेल्या तणावाच्या वातावरणामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ चांगलेच तंतरलेत. त्यामुळेच त्यांनी आता संयुक्त राष्ट्रांकडे मदतीसाठी हात पसरले. याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानचा कोणताही हात नाही असा दावा त्यांनी केला. या चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शहबाज शरीफ यांनी मारल्या आहेत. त्यांनी नेमकं संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांशी काय संवाद साधला तोही पाहूया. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही. भारताचे हल्ल्याबाबतचे सर्व आरोप बिनबुडाचे. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास प्रत्युत्तर देऊ. पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी करत साळसूदपणाचा आव आणण्यात आलाय.
पुढची बातमी. पंतप्रधान मोदी सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित न राहता बिहारला सभा घेण्यासाठी गेल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानवर लगेच हल्ला का केला नाही असा सवाल त्यांनी केलाय. तर देशात हल्ला झाला तेव्हा उद्धव ठाकरे परदेशात होते, ठाकरे लगेच परत का आले नाहीत असा सवाल करत भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी सवाल केलाय.
प्रधानमंत्री सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित न राहता, त्यांची जबाबदारी होती विरोधी पक्ष काय बोलतो हे, पण ते पूर्वनियोजित कार्यक्रम त्यांनी रद्द नाही केला. ते बिहारच्या निवडणूक प्रचाराच्या सभेला गेले. पूर्वनियोजित कार्यक्रम राहुल गांधींनी रद्द केला. अमेरिकेतून आले, काश्मीरला गेले, सर्वपक्षीय बैठकांना उपस्थित राहिले. याला म्हणतात कार्यक्रम रद्द करणं आणि मौन बाळगणं किंवा दुःख बाळगणं.
तुमचे नेते लंडनमध्ये स्वतःच्या परिवारासोबत बसून तिथून ट्यू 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 करतायत, ट्विट करताय, ट्विट करताय. आले का वापस? एकही व्यक्ती तुमचा लंडनवरनं तुम्ही आपली पूर्ण ट्रिप करून आले का? अर्धी ट्रिप सोडली नाही तुम्ही? का अर्धी ट्रिप सोडून वापस आले नाही? एवढी मोठी घटना या देशात घडली, महाराष्ट्रात घडली आणि तुम्ही लंडनवरनं त्या ठिकाणी फॅमिली एन्जॉय करताय. खरं तर हे महाराष्ट्राचा अपमान आहे. या लोकांना बोलण्याचा अधिकार नाही. संजय राऊत जे बोलतात यांना बोलण्याचा अधिकार नाही.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आता आदेश दिले होते. त्याच पार्श्वभूमीवर ज्यांचा अल्पमुदतीचा व्हिसा आहे त्या पाकिस्तानी नागरिकांना पाकिस्तानात परत पाठवण्यात येत आहे. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 786 पाकिस्तानी नागरिकांना परत पाठवण्यात आलंय. तर पाकिस्तानातूनही अनेक भारतीय मायदेशी परतले.
कि जब यहाँ हमला हुआ कश्मीर में हमला हुआ, उसकी सज़ा हमें मिल रही है। आए समझ में? मुझे 41 साल हो गए हैं यहाँ। ना माँ है, ना बाप है, ना बहन है, ना भाई है। मेरा कोई ठिकाना नहीं है, मैं बेसहारा हूँ।
मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स ख़त्म करके मैं जॉब्स के लिए इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है।
सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिहादी प्रवृत्ती सहन करणार नाही असा थेट इशारा मंत्री नितेश राणेंनी दिलाय. तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या मदरशांवर लक्ष ठेवण्याचे आदेश पोलिसांनी दिलेत. दोडामार्ग तालुक्यात साटेली भेडशी गावात अनधिकृत असलेल्या मदरशात तलवारी सापडल्यानं नितेश राणे यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. जिहादी प्रवृत्ती सहन करणार नसल्याचं यावेळी नितेश राणेंनी स्पष्ट केलंय. दोडामार्ग तालुक्यात साटेली भेडशी गावात अनधिकृत असलेल्या मदरशामध्ये तलवारी सापडल्यानं नितेश राणे यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिले.
ग्रामपंचायतीच्या परवानगीच्या शिवाय तू तिथे मदरसा चालव, तलवारी आण, ही कोणाची कुठली प्रवृत्ती आहे, कोण त्याच्या मागे आहे, सगळ्याचा अभ्यास होतोय. तुम्ही चिंता करू नका. पालकमंत्री नितेश राणे आहे, अशी कडक शिक्षा देईन ना परत शुक्रवारी त्रास होईल. सगळ्याचे आता आवाज सगळीकडून निघतील ना. असं कसं आमचे पोलीस खाता आणि आम्ही सगळेजण सक्षम आहोत, उगाच आम्ही दांड्यांवर खर्च करत नाही.
पाकिस्तानच्या कुरापती सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सतत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे आणि ज्यामुळे सीमेवर तणाव वाढलाय. कुपवाडा आणि बारामुल्लानंतर अखनूर सेक्टरमध्ये गोळीबार झालाय. भारतीय लष्करानंही या गोळीबाराचं चोख प्रत्युत्तर दिलं. घुसखोरीचा कट उधळून लावण्यासाठी आणि दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी लष्कर पूर्ण सतर्कता बाळगून असल्याचं सांगण्यात आलं. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील मोठ्या अडचणीत सापडलेत. पाहूयात 60 सेकंदात. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर सहकारी साखर कारखान्यात आर्थिक घोटाळ्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विखे पाटलांसह इतरही 54 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज घेऊन शेतकऱ्यांना वितरित न केल्याचा आरोप या सर्वांवर आहे. त्यामुळे 9 कोटींच्या अपहार प्रकरणी विखे पाटलांसह संचालकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले होते.
शेतकऱ्यांच्या नावाचा वापर करून यांनी जे कर्ज उचललं असं बोगस दाखवलं आणि हा एक प्रकारे दरोडा विखे टाकत होते, हे उघडकीस आलेले. म्हणजे चोरांनी मुद्देमाल जमा केला म्हणजे तो दरोडा होऊ शकत नाही का? तो गुन्हाच आहे आणि त्या गुन्ह्यानुसार जी शिक्षा आहे ती त्यांना व्हावी.
एक तर हा गुन्हा इतका गंभीर आहे की यास जामीनसुद्धा मिळू नये अशा पद्धतीचे हे कलम आणि गुन्हा आहे. त्यामुळं आता त्यांचे लवकरात लवकर राधाकृष्ण विखेंनी राजीनामा द्यावा.
हा गुन्हा दाखल झाल्यानंतर विखे पाटलांच्या अडचणी वाढणार आहेत. त्यांच्या मंत्रिपदावर गंडांतर येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. घोटाळा करणाऱ्या मंत्र्याला तत्काळ पदावरून दूर केलं पाहिजे अशी मागणी राऊतांनी केली. तर मला क्लीन चिट मिळाली असून चौकशीला सामोरं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
फसवणुकीचा प्रकार, शेतकऱ्यांचा फसवणुकीचा प्रकार, हा विषय मी 3 वर्षापूर्वी मांडला होता. इथेच या इथेच हा मांडला होता. तेव्हा हे मंत्री असं म्हणाले त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आता सुप्रीम कोर्टाचं डोकं ठिकाणावर नाही असं फडणवीस म्हणतील का? फसवणुकीचा गुन्हा जर सुप्रीम कोर्ट दाखल करायला लावतो आणि असा मंत्री तर मंत्रिमंडळामध्ये आहे, तर नैतिकतेच्या आधारावर एकतर त्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि त्यांच्यावर रितसर खटला चालला पाहिजे.
माध्यमांनी जे काही लिहिलंय ते दाखवलंय, विखे पाटलांना दणका आणि अडचणी वाढणार. आता आम्हाला काय कोणाचा दणका असण्याचं कारण नाही. आमच्या अनेक लोकांना दणके बसलेले आहेत आणि त्याच्या मला वाटतं त्या वैफल्यापुढे सगळं चालू आहे. याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. आम्ही ना कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे. जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीन चिट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे, इन्क्वायरी परत होईल. जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही सामोरे जातोच आहे ना.
राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीवर शरद पवारांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत असतील तर चांगलंच आहे, मात्र पवित्र सोहळ्यात राजकारणाचा प्रश्न विचारू नका असं सांगत त्यांनी यावर अधिक बोलणं टाळलंय. मात्र या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा मात्र रंगतीये. ठाकरे कुटुंब एकत्र आल्यास आनंद होईल असं पवारांनी म्हटलंय. मात्र दोन भाऊ काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. ठाकरे कुटुंब एकत्र आल्यास आनंद होईल असं पवारांनी म्हटलंय.
पवित्र प्रांगणामध्ये आहोत. या पवित्र प्रांगणामध्ये राजकारण आणू नका, राजकीय प्रश्न आणू नका. कोण कुटुंब एकत्र येत असेल तर आनंद आहे, परंतु त्यासंबंधीचं भाष्य करण्याचा आता प्रसंग नाही.
मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी 29 ऑगस्टला मुंबईत धडक देणार असल्याची घोषणा केली आहे. मराठा आरक्षणावर सरकार कोणताही तोडगा काढत नसल्यानं मुंबईत येण्याशिवाय पर्याय नाही असं जरांगेंनी नमूद केलं. यंदा 29 ऑगस्टला मराठा आंदोलनाला 2 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्तानं हा मोर्चा काढणार आहे. मुंबईत आल्याशिवाय पर्याय निघत नाही, त्यामुळे मागण्या मान्य करण्यासाठी मुंबईत जावं लागेल असंही जरांगे म्हणाले.
29 ऑगस्ट 2025ला 2 वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला.
मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी रात्री 8 वाजता महत्त्वाची बैठक बोलावली आहे. सिंधू जल करारासंदर्भात बैठकीत चर्चा होणार आहे. जलशक्ती मंत्री CR Patil बैठकीला उपस्थित असतील. दिल्लीमध्ये घडामोडींना वेग येताना पाहायला मिळतोय. आजही 4 महत्त्वाच्या बैठका पार पडल्यात आणि त्यानंतर बैठकांचा सिलसिला अजूनही सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे काहीतरी मोठं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आता जलकोंडी पाकिस्तानची करण्यासाठी जलकरारासंदर्भात बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. जलशक्ती मंत्री CR Patil या बैठकीला उपस्थित असतील, त्यामुळे पाणी रोखण्यावरती चर्चा केली जाऊ शकते. 8 वाजता, रात्री 8 वाजता गृहमंत्री अमित शहांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. नाशिकमध्ये चक्क पोलीस ठाण्यातून आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा प्रकार CCTV मध्ये चित्रित झालाय. नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यात आरोपी होता, मात्र त्याचा साथीदार पोलीस स्टेशन जवळ बाईक घेऊन उभा होता आणि हीच संधी साधत आरोपीनं थेट पोलीस स्टेशनमधून धूम ठोकली आणि बाईकवरून पसार झाला. त्यानंतर जागे झालेल्या पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र आरोपींना पकडण्यात ते अपयशी ठरले. हा सगळा सिनेस्टाईल प्रकार CCTV मध्ये चित्रित झालाय. विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केली जाते. पीक पाणी, वातावरण आणि राजकीय घडामोडींबाबत भाकीतं वर्तवली जाईल. मात्र या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ सुरू असल्याचं अंनिसच्या हमीद दाभोलकरांनी म्हटलंय. दहशतवादी हल्ला होणार असेल तरी त्याबाबत भाकीत का वर्तवत नाहीत असं दाभोलकर यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांनी यावर विश्वास ठेवू नये, या भविष्याला कुठलाही वैधानिक आधार नसल्याचं ते म्हणाले.
जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत तर याच्याविषयी कलम नाही आहे, त्यामुळं कायदेशीररित्या त्याच्यावर कारवाई करणं अवघड आहे. तर अशा स्वरूपाच्या भाकवणीमधून जर भविष्यातल्या घटना जर कळत असत्या तर अशा स्वरूपाचे मोठे दहशतवादी हल्ले या ज्योतिषांना का आधी कळत नाही, जेणेकरून इतक्या साऱ्या लोकांचा जीव त्याच्यामधून वाचू शकेल. त्या भाकवणीच्या नावाखाली हे सामान्य माणसांच्या आणि खास करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं आहे. शेतकऱ्यांनी मला वाटतं अशा स्वरूपाच्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये.
नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक रघुजी राजे भोसलेंची ऐतिहासिक तलवार मिळवण्यात राज्य सरकारला यश आलंय. लंडनमध्ये झालेल्या लिलावात राज्य सरकारनं 47 लाख रुपयांना ही तलवार खरेदी केल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. रघुजी भोसले छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील महत्त्वाचे सरदार होते. त्यांची तलवार महाराष्ट्रात परत आल्यानं इतिहासाचा एक महत्त्वाचा ठेवा जनतेला पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहे. ही तलवार आता कोणत्या संग्रहालयात ठेवतात याबाबत उत्सुकता आहे. या तलवारीचा लिलाव करण्यात येणार होता. 12 लाख रुपये त्याची किंमत ठेवण्यात आली होती. मात्र लिलावामध्ये 47 लाख रुपयांना या तलवारीची खरेदी राज्य सरकारकडनं करण्यात आली.
मी तर सर्वप्रथम मुख्यमंत्री साहेबांना, शेलार साहेबांना मी पर्सनल भेटणार आहे, त्यांचा धन्यवाद करणार आहे आणि सोबतच त्यांना निवेदन करणार आहे की ही आमच्या घराण्यात तलवार तिने आम्हाला द्यावी, कारण की ती जेणेकरून आम्ही राजवाड्यात ठेवू, आमच्या संग्रहालयात ठेवू आणि लोकांच्या दर्शनासाठी तिला उपलब्ध करू. आणि ती एक धरोहर आहे ऐतिहासिक, ती जर आमच्याकडं आमचा प्रयत्न पुरा राहील की ती आमच्याकडं आली पाहिजे.